नमस्कार, आता आपण पाहणार आहोत एक गरुड पुराणातील रहस्य. चिता जळाल्यानंतर आत्मा स्मशानभूमीत का थांबतो, तसेच स्मशानातून परतताना मागे वळून का पाहू नये? तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. चला तर पाहूया. जय श्रीहरी. हरिओम. मित्रांनो, जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा त्याच्या घराबाहेर गर्दी जमते, नातेवाईक गोळा होतात, रडारड सुरू होते आणि मग अंत्ययात्रा निघते. स्मशानभूमीकडे जाताना राम नाम सत्य है च्या घोषणा दिल्या जातात. ज्या शरीराला कालपर्यंत मखमली गादीवरही झोप येत नव्हती त्याला आज लाकडाच्या ढिगाऱ्यावर झोपवले जाते आणि अग्नी दिला जातो. जेव्हा शरीर जळू लागते तेव्हा हळूहळू सर्व नातेवाईक आणि मित्र तिथून निघून जातात. ते मागे वळूनही पाहत नाहीत. पण खरंच सगळं संपलेलं असतं का? इथूनच सुरू होते ते भयानक सत्य, ज्याचे वर्णन गरुड पुराणाच्या प्रेतखंडात सविस्तरपणे केले आहे. जेव्हा स्मशानातील शेवटचा माणूसही निघून जातो आणि फक्त गरम राख आणि शांतता उरते, तेव्हा तिथे एक आकृती उभी असते. तो दुसरा कोणी नसून त्या मृत व्यक्तीचा आत्मा असतो, जो स्वतःच्याच राखेपाशी उभा राहून ते दृश्य पाहत असतो. विचार करा, जो आत्मा काही तासांपूर्वी त्या शरीरात होता, ज्या शरीराला तो आपला मानत होता, आज तोच आत्मा त्या शरीराचे राखेत रूपांतर झालेले पाहत आहे. त्याला विश्वासच बसत नाही की ज्या शरीरासाठी त्याने आयुष्यभर कष्ट केले ते आता फक्त मुठभर राख उरले आहे. गरुड पुराणानुसार अंत्यसंस्कार नंतरचा एक तास आत्म्यासाठी अत्यंत क्लेशदायक आणि भयानक असतो. याच वेळी त्याला प्रथमच जाणीव होते की तो आता या भौतिक जगाचा भाग राहिलेला नाही. या एका तासात स्मशानभूमीच्या शांततेत आत्म्यासोबत काय घडते? तो लगेच यमलोकात का जात नाही? शास्त्रानुसार जोपर्यंत शरीर पूर्णपणे जळून खाक होत नाही, तोपर्यंत आत्म्याला शरीराचा ओढा म्हणजेच मोह असतो. त्याला वाटते की आपण पुन्हा त्या शरीरात प्रवेश करावा आणि जिवंत व्हावे. तो वारंवार त्या जळत्या शरीराच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो, पण अग्नीची उष्णता आणि यमदूतांचा अदृश्य पाश त्याला शरीरात शिरू देत नाही. तो स्वतःची त्वचा जळताना आणि हाडे तडतडताना पाहतो, जे त्याच्यासाठी प्रलयापेक्षा कमी नसते. त्यानंतर येतो तो वेदनादायक क्षण, ज्याला कपालक्रिया म्हणतात. जेव्हा कुटुंबातील कोणी सदस्य बांबूच्या काठीने जळत्या प्रेताच्या डोक्यावर प्रहार करतो, तेव्हा एक जोरदार धमाका होतो, जो फक्त आत्म्यालाच ऐकू येतो. हा तो क्षण असतो जेव्हा आत्म्याचा त्या शरीराशी असलेला शेवटचा बंध तुटतो. त्याला समजते की आता परतण्याचा कोणताही मार्ग उरलेला नाही. शास्त्रात असा नियम आहे की स्मशानातून परतताना मागे वळून पाहू नये. याचे कारण असे की जेव्हा कुटुंबीय निघून जातात तेव्हा आत्मा घाबरतो. त्याला वाटते की हे लोक मला या निर्जन ठिकाणी एकटे सोडून कुठे जात आहेत. तो ओरडतो, साद घालतो, पण त्याचा आवाज कोणालाही ऐकू येत नाही, कारण तो आवाज नसून फक्त एक कंपन असते.
आत्मा आपल्या मुलाला, पत्नीला किंवा पतीला पकडण्याचा प्रयत्न करतो, पण त्याचा हात त्याच्या शरीरातून आरपार निघून जातो. तो कोणालाही स्पर्श करू शकत नाही. ज्याच्यासाठी त्याने आयुष्यभर पाप केले, खोटं बोलला, बेईमानी केली, तेच लोक आज त्याला राखेच्या ढिगाऱ्यापाशी सोडून जात आहेत. हे पाहून त्याला आयुष्यातील सर्वात मोठा धक्का बसतो. आता प्रश्न असा पडतो की आत्मा तिथे एक तास का थांबतो? गरुड पुराणानुसार स्मशानभूमी हे भगवान शिवाचे निवासस्थान मानले जाते, पण ते अतृप्त आत्मे, भूत आणि पिशाचांचेही केंद्र आहे. जेव्हा एखाद्याचा नवीन मृत्यू होतो, तेव्हा त्या आत्म्याभोवती एक सुरक्षा कवच असते, पण काळानुसार ते कमकुवत होत जाते. त्या एका तासात आत्म्याला स्मशानातील इतर भटकत्या रुही म्हणजेच आत्मे दिसू लागतात, ज्या शेकडो वर्षापासून मुक्तीसाठी तरसत आहेत. त्या नवीन आत्म्याला घाबरवण्याचा प्रयत्न करतात. आत्मा लपण्यासाठी जागा शोधतो, पण स्मशानाच्या मोकळ्या मैदानात लपायला जागा नसते. त्याला आपल्या चुकांचा आणि पापांचा पश्चाताप होऊ लागतो. गरुड पुराण सांगते की यमदूत आत्म्याला लगेच पकडत नाहीत, ते त्याला तिथेच राहू देतात, जेणेकरून तो आपल्या डोळ्यांनी पाहू शकेल की ज्या शरीराचा आणि जगाचा त्याला इतका गर्व होता, त्याची खरी लायकी काय आहे. या एका तासात आत्म्याला वेळेचे भान राहत नाही. त्याला तो एक तास अनेक दिवसांसारखा वाटतो. त्याला आपल्या बालपणापासून वृद्धत्वापर्यंतचे सर्व कर्म एखाद्या चित्रपटासारखे त्याने कोणाचे मन दुखावले, कोणाचा हक्क हिरावला, हे सर्व त्याला आठवते.
दिसू लागते.
ही मानसिक पीडा शारीरिक वेदनेपेक्षा कितीतरी पटीने जास्त असते.
शेवटी त्याला समजते की पद, प्रतिष्ठा आणि पैसा सर्व स्मशानाच्या गेटबाहेरच राहिले. आत फक्त तो आणि त्याचे कर्म आले आहेत. गरुड पुराणानुसार आत्म्याला खूप तहान लागते, पण तो पाणी पिऊ शकत नाही, कारण त्याची मान सुईच्या टोका इतकी बारीक झालेली असते. ही त्याच्या मोहाची शिक्षा असते. ज्याने आयुष्यभर धर्म पाळला आहे त्यांना यमदूत सौम्य आणि शांत दिसतात. ते त्यांना आदराने वागवतात. हे सर्व आपल्या कर्माचे प्रतिबिंब आहे. म्हणूनच म्हटले आहे की जोपर्यंत शरीरात प्राण आहेत तोपर्यंत शुभ कर्म करा, दान करा, सेवा करा आणि देवाचे नाव घ्या. मित्रांनो, आज रात्री झोपण्यापूर्वी नक्की विचार करा की जर उद्या सकाळी माझे डोळे उघडले नाहीत आणि मी माझ्या राखेपाशी उभा राहिलो तर माझ्याकडे आनंदी होण्यासाठी काय असेल? जर उत्तर काहीही नाही असेल तर अजूनही वेळ गेलेली नाही. आजपासूनच आपल्या जीवनाची दिशा बदला. द्वेष सोडा, प्रेम वाटा, दान करा आणि आई-वडिलांची सेवा करा. मृत्यू हे अंतिम सत्य आहे, पण कर्म हे मृत्यूपेक्षा मोठे सत्य आहे. जर तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा आणि हा व्हिडिओ आपल्या प्रियजनांना शेअर करा. माहिती आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.